अतिशय हाय क्वालिटीचा मोती वापरून ही सुंदर अशी ही मोतीमाळ तयार करून सध्या स्टॉकमध्ये आलेली आहे. बघा किती सुरेख आहे. बऱ्याच दिवसांचा याला स्टॉकमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू होता, तर ॲट लास्ट ती आज स्टॉकमध्ये आलेली आहे. बघा किती सुंदर असा हा मोती आहे. अगदी रिच लुक देणारा असा हा ऑफ व्हाईट रंगाचा मोती आहे, जो तुमच्या कुठल्याही रंगाच्या साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्न किंवा ट्रॅडिशनल पेहरावावरती अगदी खुलून दिसेल. ऑफिस पार्टी असो किंवा ट्रॅडिशनल फंक्शन असो, त्यामध्ये तुम्हाला अगदी रिच लुक देणारं असं हे पारंपरिक तरीही हटके कलेक्शन आहे. मला असं वाटतं की हे प्रत्येकीच्या कलेक्शनमध्ये हवं असं हे सुंदर, सुरेख आणि तितकंच रिच वाटणारं असं कलेक्शन तुमच्याकडे नक्की पाहिजे. त्यामुळे ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. लिमिटेड स्टॉक आहे. दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण याची थेट ऑर्डर देऊ शकता. याबरोबरच आमच्या विविध दागिन्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.